मला माहिती आहे तुला हे अजिबात आवडलेलं नाही आहे, पण मग आईबाबांनी दुसरं काय करायचं? ते प्रयत्न करणारच ना त्यांच्या मुलीसाठी कुणीतरी चांगला मुलगा शोधण्याचा, त्यांचं कर्तव्य समजून.
तुला चाललं असतं हे स्थळबीळ?
छे, मला नसतंच चाललं, पण मी तशी वेळच नाही येऊ देणार.
त्यांनी स्वतःहून भेटायला बोलवलं होतं. It would have been special, you know.
अगं ठीक आहे, उद्या भेट.
तुला नाही कळणार.
खरंच नाही कळत आहे. म्हणजे मग आई बाबा विचारत होते तेव्हा खरं खरं सांगून टाकायचं ना सगळं. हे होणारच होतं आज ना उद्या. एनिवे, माझं काय म्हणणं आहे, कोण तो तुझा बालपणीचा सवंगडी अनिश, त्याला भेट, खा प्या, गप्पा मारा आणि टाटा बाय बाय. हं.
Radio Mirchi ninety eight point three F M, it's hot. मी राहुल आणि ट्रॅफिक सध्या सेनापती बापट रोडवरती बऱ्यापैकी वाढायला सुरुवात झाली आहे. हेवी होत पाहते ट्रॅफिक असं मला सांगितले संकेतनी. आणि त्याचबरोबर श्वेता म्हणते की एम जी रोडवरती डबल पार्किंगमुळे जरासा प्रॉब्लेम होतो ट्रॅफिकला, पण हळूहळू का होईना ट्रॅफिक पुढे चाललेलं आहे. Radio Mirchi ninety eight point three.